जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. प्रबोधन सुपुत्र, मराठी मनाचं मानबिंदू, मराठी हृदय सम्राट, अखंड हिंदुत्वाचे कवच कुंडल, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचं विनम्र अभिवादन. आजचा एक महत्वाचा ब्लॉग व्हिडिओ मी आपल्यासाठी खास करून घेऊन आलेलो आहे. शिवसेनेने हिंदुत्व सोडलं आणि शिवसेनेने हिरवा ध्वजा आपल्या हातात घेतला आहे. शिवसेना मुस्लिम धार्जिणी झालेली आहे, हे जे काय आरोप मातोश्रीवरती आणि शिवसेना पक्ष संघटनेवरती वारंवार होत आहेत, त्यातूनच एक मुद्दा समोर आलाय, तो वक्फ बोर्ड आणि हिंदुत्व. आमचा वक्फ विधेयकाला विरोध नसून त्यातील भ्रष्टाचाराला विरोध आहे, हे वक्तव्य होतं पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं. वक्फ सुधारणा विधेयक जर मुस्लिमांच्या हिताचं, तर हिंदुत्व आम्ही सोडलं की तुम्ही? उद्या हिंदू देवस्थानावर गैर हिंदू लादला तर ते आम्ही सहन करू का? तर नाही. तेच वक्फ बोर्डावर गैर मुस्लिम लादला तर ते सहन करतील का? वक्फ बोर्डात काही अफरातफर सुरू असेल तर नक्कीच त्यावर पायबंद घातला पाहिजे. देशाच्या विकासाच्या गोष्टी रोजीरोटी बाजूला ठेवून हिंदू मुस्लिम केलं जात आहे, ते कितपत योग्य आहे, याचं उत्तर भाजपने, संघ परिवाराने देणं गरजेचं आहे. हे सगळे प्रश्न आहेत. हे प्रश्न उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या आजच्या तत्कालीन सरकारला विचारलेला आहे आणि त्याचं उत्तर त्या तत्कालीन सरकारला देणं गरजेचं आहे. आम्ही हिंदुत्व सोडलं असे काही बाटगे म्हणत आहेत, तर मग तुमच्या आजूबाजूला बसलेले मुस्लिम समाजाचे कोण कौतुक करत आहेत, तेव्हा तुम्ही गप्प का बसलात? याचंही उत्तर ह्या सरकारने देणं गरजेचं आहे, असा थेट सवाल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपला विचारलेला आहे.
वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत पारित झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत हे जे काही मुद्दे उचलले, या खास मुद्द्यांची उजळणी केली. त्यातून उद्धव ठाकरे म्हणतात की शिवसेना पक्षप्रमुखांनी कधीही सगळे मुस्लिम देशद्रोही आहेत असं म्हटलेलं नाही. जो भारतात राहतो, येथील संस्कृतीचं जतन करतो, तो आमचाच. आजही आमच्यासोबत साबीरभाई शेख सारखे कडवट मुस्लिम कार्यकर्ते आहेत, जे आमच्या खांद्याला खांदा लावून आजही महाराष्ट्रासाठी, हिंदुस्थानसाठी काम करतात. जर तुम्ही हिंदुत्ववादी असाल तर भाजपाने त्यांच्या झेंड्यावरील हिरवा रंग काढावा, हा थेट सवाल आहे. फटाक्यांची वात जाळायची आणि पळून जायचं ही भाजपाची वृत्ती आहे, असा सडतोड आरोप उद्धव साहेबांनी केलेला आहे. त्यांचा आमचा कडवा विरोध आहे. कशाला? जे काय आज भाजपचे जे काय कटेंगे तो बटेंगे, हिंदू समाजात मुस्लिम समाजात तेढ निर्माण करणारे जे वक्तव्य आज पसरवलं जात आहे, त्याचा आम्ही कडवा विरोध करत आहोत. वक्फच्या जमिनी बळकावून त्यांच्या व्यापारी मित्रांना दिल्या जाणार, यासाठी आम्ही विरोध केला आहे आणि तो विरोध आमचा कायम राहणार. तसेच वक्फ सुधारणा विधेयकात ज्या दुरुस्त्या सुचवल्या त्यावरून तुम्ही मुस्लिम धार्जिणे आहात असं दाखवले जात आहे. म्हणजे जे वक्फ सुधारणा विधेयक जेव्हा संसदेत पारित झालं त्यावेळी तिथे काही सुधारणा सुचवल्या गेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून. मग त्यावरून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने हिंदुत्व सोडलंय असं जे दाखवलं जातंय, भाजपाचे नेते अमित शहा, किरेन रिजिजू, TDP, JDU यांनी या प्रकारे मुस्लिम समाजाची भूमिका मांडली, त्यावरून हे स्पष्ट होते की तुमचं हिंदुत्व बेगडी आहे. गरीब मुस्लिमांसाठी हे विधेयक आणले असं जे भाजप भासवत आहे, दाखवत आहे, त्याला मराठीत लांगून चालन म्हणतात आणि तेच तुम्ही करत आहात, तेच तुम्ही आजपर्यंत करत होता. तोडा फोडा आणि राज्य करा हे भाजपाचं धोरण आहे. आम्ही हिंदुत्व सोडलेलं आहे असे बोलले जातं. वक्फ सुधारणा विधेयकाचं हिंदुत्वाशी काही देणं घेणं नाही.
मुस्लिमांवर बोलायचे, सौगात ए मोदी वाटायचे, हे जे केलं जात आहे, जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे आणि आम्ही त्याचं समर्थन करणार नाही, असं ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणालेले आहेत. वक्फ बोर्डाच्या जमिनीवर भाजपाची नजर आहे. आज मुस्लिमावरती जसे केले तेच हिंदूवरही जर होणार असेल तर आम्ही त्याचा निषेध करणार, आम्ही त्याचा विरोध करणार. वक्फ सुधारणा बोर्डावरती वक्फ सुधारणा विधेयक हे मुस्लिमांच्या हिताचं असेल, त्याच्यासाठी ज्या सुधारणा, ज्या सवलती, ज्या दुरुस्त्या आम्ही सुचवल्या ते जर होणार असेल तर आम्ही त्याचं समर्थन करू. आम्ही विधेयकाला विरोध केला नाही तर भ्रष्टाचाराला केला आहे. त्यात होणारा जो भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराला आमचा कायम विरोध राहणार. देशाच्या हितासाठी जे आवश्यक आहे त्यावर बोलायला हवं. अमेरिकेने भारतावर जो टेरिफ लावला आहे त्यावर संसदेत चर्चा व्हायला हवी होती. अमेरिकेने जे धोरण राबवलं आहे त्यावर भारताची भूमिका काय हे सुद्धा स्पष्ट व्हायला हवं होतं. अमेरिकेने भारतावरती जो टॅक्स लावला आहे तो हिंदू मुस्लिमावरती लावलेला नाही, हे टेरिफ देशावर लावला आहे. त्यावर संसदेत एकही शब्द न बोलता भाजपने यावर उत्तर कधी देणार हे स्पष्ट केलं पाहिजे. जी आमची काल भूमिका होती तीच आमची आजही भूमिका राहणार आहे आणि आम्ही आमच्या हिंदुत्वावरती काल सुद्धा ठामपणे होतो, आजही आम्ही त्या आमच्या हिंदुत्वावरती ठाम राहणार आहोत. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.